या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांना गुप्त माहिती मिळाली की सिंदखेड राजा रस्ताना न्हावा मार्गे जालना जिल्ह्यात अवैध गुटखा येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून नावा गावाजवळ पोलीस स्टाफच्या मदतीनं नाकाबंदी केली असता एक कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए क्यू सव्वीस झिरो सात येत असताना दिसून आला. पोलीस स्टाफच्या मदतीनं सदर वाहनास थांबवून विचारपूस केली असता त्यामध्ये अवैध प्रतिबंधित गुटखा असल्याचं समजले. त्या पाठोपाठ थोड्याच अंतरावर अजून एक आयशर क्रमांक एम एच झिरो सात पी अठ्ठावीस सदतीस येत असताना पोलिसांना संशय आल्यानं त्याला देखील थांबवून चेक केलं असता त्यात सुद्धा प्रतिबंधित अवैध गुटखा असल्याचं समजले. त्यावरून दोन्ही गाड्यातील गुटखा चेक केला असता आयशर गाडीतील अवैध गुटखा चोवीस लाख नऊ हजार रुपये किमतीचा, त्याचबरोबर आयशरची किंमत पंधरा लाख रुपये असा एकूण एकोणचाळीस लाख नऊ हजार रुपये किंमत, तसेच कंटेनरमधील अवैध गुटखा चव्वेचाळीस लाख नऊ हजार नऊशे पन्नास रुपये तर कंटेनरची किंमत साठ लाख रुपये असा एकूण अडुसष्ट लाख अठरा हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा गुटखा व दोन्ही वाहनांची किंमत मिळून एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख अठरा हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दोन्ही गाड्या जप्त करून जालना तालुका पोलीस ठाण्यात लावण्यात आल्या. सदर वाहन चालक व अवैध गुटखा पुरवठा करणारे मालक सतीश प्रकाशलाल जयस्वाल राहणार गवळीपुरा जालना, तसेच उमेश प्रकाशलाल जयस्वाल राहणार गवळीपुरा जालना, समीर सय्यद युनुस राहणार गांधीनगर जालना, मेहबूब खाजा शेख राहणार गांधीनगर जालना, अमोल हरिभाऊ भुईटे राहणार सम्यनगर चंदनझिरा जालना, परमेश्वर कारभारी घुले राहणार वखारी तालुका जिल्हा जालना, निलेश मधुकर जाधव राहणार देऊळगाव राजा बुलढाणा या सात जणांवर जालना तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपींविरुद्ध कारवाई केली आहे. या प्रकरणात सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे, उपनिरीक्षक किशोर वनवे, उपनिरीक्षक Digambar Pawar, police head constable Ramrao Chapalkar, Ram Shinde, police Naik Vishnu Korde, police constable Laxman Shinde, Sunil Gange, Vinod Majalkar, Vikas Kamble, Sominath Gadekar, चालक विनोद कुडे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, आज चोवीस तास, जालना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.